तर आज माझ्या चुलत्यांचा दहाव्याचा कार्यक्रम उरकलेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत अरुण भाऊच्या मळ्यामध्ये. तर आज आम्हाला माझ्या बहिणीला कैऱ्या काढायच्या होत्या आंबट, तर लोणच्यासाठी. तर आम्ही लोणच्यासाठी आंबट कैऱ्या घेऊन चाललेलो आहोत आणि ऋग्वेद आणि मीही चाललेलो आहोत सुट्टीला. तर बहिणीच्या घरी आलेलो आहोत आता. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
लय भारी टी शर्ट होते ते, बॅग वाले भारी आल्या तसं पर्स टाईप.
कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता दहाव्याचा कार्यक्रम उरकलाय आणि सर्व पाहुणे रावळे निघालेत. तर आज मीही चाललेली आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर तिच्या इथंही छोटासा एक कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमासाठी चाललेले आहे. आणि आता आम्ही इथं आलोय अरुण भाऊच्या शेतामध्ये. तर आम्हाला काढायच्या आहेत लोणच्यासाठी कैऱ्या. हा लागला का पाडाला? हे लागला का पाडाला? हा पक्ष्यांनी खाल्लं ग ते. ते पाड आहे का पण?
मग भाऊ उगाच म्हणला भाऊ तक तिथं पाड आहे, तक दिदे किती पाड पाडलेला आहे तक एवढे कष्ट नाही घेत.
तुला आंबे आवडत नाही का? तू कसं काय आली नव्हती इकडं?
हा ते काय तिथं पाड आहे मस्त.
एवढे कष्ट नाही घेत मग आई तर कोण म्हणलं
बघ किती भारी पाड आहे.
हे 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 सापडलंय पाड.
दोन कुठून
आंबट आहे ना हे तर जरासं, लोणचं भारी होतं याचं.
लय हे काय रे ना पिकून लय भारी लागतात. नाही नाही, लय आंबट आंबा येऊ असू दे, पण लय भारी लागतो पि- पिकल्यावर.
हम्म
हे दिदे, आम्ही जर राहायला आलो होतो बरं का, माय तिथं कुत्रं नव्हतं, आम्ही पिशी घेऊन जायचो गुडींनी.
पण माहिती नव्हतं.
एवढं अगोदर नाही
आपल्या लोणच्या पुरते घ्या, बाकीच्या मग हे करा.
कुणाला पाडी देऊ? कोण पडला खाली?
इथं सापडलं.
अरे दाखवू.
खाऊ खाऊ
बहिणीचा मुलगा मरीन इंजिनियर आहे, तर तोही सुट्टीला आलेला होता. आणि चुलत्यांचं दहावा झाल्यामुळं इथं सर्वांनी खोर केलेली होती.
पाऊसच भरले कांदे मग या वर्षी लय आंबा आलाय त्याचा.
खोर म्हणजे सर्वांनी केस काढलेले होते आणि सर्वांचे टक्कल होते.
अक्षय घेन ते हो, पण नाही ते
आगडी लागा ना सगळ्या सगळ्यांनी आता होईल ना.
तर त्यामुळं आता इथं सर्व तुम्हाला टकले दिसतील बरेच.
डोळ्यात पहा.
असं थोडा
बरोबर आले ते झाले मग.
हातानेच निघणार आता आपल्या पुरतं काय थोडं गरज आहे नाही.
नाही, खुडी नाही लागणार आणि काही नाही.
नाही मामी ते आलं असतं त्याच्यामुळे त्यांना
येते बघ तिथे एक पाड आहे अक्षय, तर तिथे
हे तर तिथं आहे तुझी दीदी.
पहा पहा पिकू आला काही भट्टी लावा.
धर रे रुपये.
<laughs> भट्टी लाव.
लावायचं
हे बघ इथं अक्षय पाड, तर ते तिथं पाड आहे, तर ते हालिलं तरी पण ते पडन.
कुठं? हा हे आपटू नका फक्त, आपटू नका.
सगळीकडे पाड आहेत सध्या.
नाही काय करू
आयशा
अख्खाने आपतो आपतो मोठ्याल्या घेतल्या त्या.
हे बघ इथं पाड, हम्म दोन पाड आहेत
याच्यानं घेऊ अख्खा.
हा पाडच कुठे?
बघ. तुम्ही पाहिलं सुद्धा नाही. तर तिकडे एक आहे ते
हा ते बाय ते खाऊन फेकलं यांनी, ते खाऊन फेकलं ना रुपये.
आहे का?
गरम गरम आहे ते आताच नको.
हा ना.
निबार निबार लागत आहेत त्या.
झाडावर चढायला लय भारी आहे ती.
फेकून नको ना, फेकून दिली तिने.
कमून गरम आसन ऋग्वेद ते.
हम्म.
त्या आंब्याच्या आंब्या भरपूर अशा आंबट आहेत, त्यामुळं आता लोणच्याला त्याच तो त्याच्या आंब्याच्या कैऱ्या पाहिजे.
काठी नाही ना.
आणि इकडचा जो आंबा आहे त्याच्या कैऱ्या गोड आहेत. तर याला पण लय कैऱ्या आहे रे.
नाही यंदा लय अं, दादा इधर रे, दादा इधर रे, ये धर, भाऊ ये धर रे, ये लोणच्याला अक्काच्या अक्काच्या अक्काच्या.
हा भरपूर येत.
या इथं अक्काच्या भरपूर घेतल्या त्या.
तर इथं खूप सर्वजणांनी गंमत केली होती मामाच्या आमराईमध्ये. तर सर्वांनीच मस्त अशा पाडाचाही आनंद घेतला आणि सर्वांनीच मिळून लोणच्यासाठी कैऱ्या काढल्या.
ए कोणाला खायचंय का पाड? लय गोड आहे.
तर अशा पद्धतीने पिकलेले पाड इथं आम्हाला सापडत होते. तर चुलते वारल्यामुळं माहेरच्यांनी किंवा बाईने आणि स्वातीने लक्षच दिलं नाही.
ए ते बघ तिथं लय मोठं पाड आहे मस्त. तवा ते तवा ते तिथं केवढं पाड आहे, पिवळा पिवळा.
आंबा पिकला की काय झालं, तर त्यांना यायला वेळच भेटला नाही आंब्याच्या झाडाकडं. तर त्याच्यामुळं पिकून ही आंबे भरपूर असे गळून गेले आणि खूप पाड असे झाडाला लागलेले आहेत.
कुठं? <laughs> हा
तर त्यामुळं आता आपण जेव्हा लोणच्याला कैऱ्या काढतो ना, तर ती कैरी आंबट पाहिजे आणि पाडाला आंबा लागलेला पाहिजे, तर ते ते लोणचं आहे ना खूप छान असं वर्ष दोन वर्ष टिकतं.
याला काय विकायचं पडलंय. लोक अरे लोक पडून नाही द्यायचे. लोणच्याला कितकं कैऱ्या घेते. हा
तर आम्ही आता इथं भरपूर अशा कैऱ्या आरडाओरडा करून करून आणि आंब्याला का लोणच्याला काढलेल्या होत्या.
पोचती काठी तिथपर्यंत पोचती पोचती.
तर सर्वजणांनी इथं मस्त असं भरपूर आनंद घेतलेला होता पाडाचा. हे बघ इथे एक पाड आहे ऋग्वेद, तेव्हा ते तिथं.
पाडवर
हे इकडे ये.
नाही यायचं.
किती का घन लोणचं होईन आता.
वाव किती का लोणचं.
त्या तिथं लय भारी कैऱ्या.
अक्षय तोड या.
तोड रे दादा.
हा कोणत्या कोणत्याच्या? पण ते गोड नाहीत ना.
कस काय गोड नाही?
आंबट.
अगं आंबट आंबा सुद्धा चांगला ब- पिकू घातला ना का जाऊ बाया करता काही कुटाना.
फेकू खाली.
चाराण्याचा मसाला बाराण्याची कोरडी.
मोरमसा अटकोरे गुरुजी गुरुजी
बस झाल्या भाऊ, लय अगोदर नेऊन नको करू, बस झाल्या. शंभर दीडशे कायऱ्या असत्या, शे दीडशे कायऱ्या.
आणि ती चांगली नाहीये.
राजू उतरव का त्यांना? हो ती कुचकी कुचकी कुचकी.
त्यांना सवय आहे जरा, त्यांची आंब्याची आडी होती पहिली.
हा जेल भाऊ, डोळ्यात फक्त चिक नको पडून देऊ.
ए प्राजू त्यांना उतरव खाली.
दे इकडे माझ्याकडे दे.
हा चाललं उतरव त्यांना खाली.
<laughs> आंब्याची आडी होती त्यांची पहिली.
आणि मग त्यांनी लई काम केलं अक्का,
अहो पण मामा ती फांदी कुचकी आहे.
हम्म.
पडले नाही एकदा विहिरीत त्या आंब्यावरून.
फांदी कुचकी आहे ती. प्राजू उतर खाली. हा ते उतरत.
दिदीला उतरायला लावाय सारा पा आंबा. आणि नको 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 ग.
लावू लावू, थांब एक मिनिट. ए, तुला उचली ते, थांब. लय मज्जा केली बाबा तुम्ही.
दरवर्षी आम्ही.
त्यानंतर भाऊरायाने खूप मस्त गोड गोड अशा कॅरेटभर पपया घरी आणल्या आणि छान अशा सर्वांना कापून पपया घातल्या.
पांढऱ्या फटाक पप्पा थोडी देत तिथं जाऊस लाल चटाक करते.
तर अशा पद्धतीने माहेरी गेल्यावर आमचा संपूर्ण असं दिवस असा आनंदात, मजेत आणि त्यांनाही आम्ही आनंद देतो आणि आपणही आनंद घेतो.
मामी.
तर अशा पद्धतीने आमचा प्रवासही सुखकर झाला. तर बहिणीच्या इथं आता चार पाच दिवस राहणार आहे. जास्त दिवस काही मी कुठं राहत नाही. तर सुट्टीला आपण थोडे दिवस राहायचं आणि नंतर घरी जायचं. तर ऋग्वेदचीही सुट्टी होऊन जाईल, कारण मामाचं घर जवळच असल्यामुळं त्यालाही सुट्टीला जास्त लांब जा.
तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत आता इकडं घरी, बहिणीच्या घरी. तर मी पोळ्या करते आणि बहीण करीत आहे वड्याची भाजी. तर आज आमरसाचा बेत आहे आमचा संध्याकाळचा. तर यायला पण उशीरच झाला होता, सात साडेसात झाले होते जवळजवळ. तर आता मी पोळ्या करून घेतल्या, थोड्याशा थोड्याशा राहिल्यात आता पोळ्या. आणि बहीण करीत आहे वड्याची भाजी. तर सांडगे सांडग्याची भाजी करत आहे. तर आज मी तुम्हाला ती सांडग्याची भाजी दाखवते. तर अशा पद्धतीने मस्त असे सांडगे भाजून घ्यायचे, खरपूस खरपूस सांडगे भाजून घ्यायचे आणि मग नंतर दाखवते तुम्हाला मी आता.
सांडगे खरपूस असं भाजल्यानंतर कांदाही आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि कांदा परतल्यानंतर मीठ, मिरची, लसूण आणि कोथिंबीर टाकून मस्त असं सांडग्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर खूप छान खूप छान अशी लागते सांडग्याची भाजी. तर आम्ही दोघी बहिणींनी मिळून हसत खेळत असा स्वयंपाक केला. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत आपण आणलेल्या कैऱ्या, कैऱ्याचं लोणचं कसं घातलं. तर उद्या लोणच्याचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे. तरीही आपला Kunku Tikali Kitchen या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि मस्त असं आंबट गोड कैऱ्याचं लोणचं आम्ही कसं घालतोय हे व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि आज खूप पाऊस आला होता बाहेर, तर अहिल्यानगरमध्ये कायमच पाऊस येत असतो. तर खूपच असा एक दोन तास सारखा पाऊस चालू होता. आणि आता दोन तीन दिवस मस्त मजेशीर आम्ही दोघी बहिणी आणि ऋग्वेद, ऋषांग, तिचे मुलं एकत्र राहणार आहोत. तर मुलांच्यामध्ये एकत्र राहायला खूप दिवसातून भेटलं आहे. तर मुलं जेव्हा लहान लहान असतात तेव्हा सुट्टीला यायचे आमच्याकडे, पण आता मुलंही सुट्टीला येत नाही, कारण सर्वांना खूप असे कामं असतात, सर्वच बिझी झालेले आहेत.
कांदा सुद्धा गुलाबी रंगावर छान असा परतून घ्यायचा.
आणि आता कांदा परतलेला आहे सुंदर असा, तर त्यामध्ये वडे आणि मीठ मिरची टाकून आपण आता छान अशी वड्याची भाजी बनवणार आहोत.
मला घामवती आलं इथं दिसतंय.
तर इथं माझ्या पोळ्याही करून झालेल्या आहेत. तर बहिणीने रस करून अगोदरच फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तर अशा पद्धतीने मी ही सर्व पोळ्या लाटून घेतल्या आणि
रुपये ते बॅनर कधी करता
नको देवपूजा नाही केली, दोनच पोळ्या राहिल्या.
बॅनर बिनर कधी करता?
मस्त असं गुलाबी रंगावर कांदा परतून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर हे सर्व टाकून छान असं आपल्याला सांडग्याची भाजी करायची.
त्याला गेम लावून बॅनर.
तर आमरसाबरोबर खूप छान लागते सांडग्याची भाजी.
कोणता असं बॅनर आहे तो असा असा
जोपर्यंत आमरस आपण खातो तोपर्यंत सांडगे संपवून टाकायची भाजी करून, नाहीतर नंतर पावसाळा लागल्यावर आहे ना सांडगे खराब होतात, जास्त दिवस राहत नाही.
इतकं लावायचं का हा यो यो कर की अजून यो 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 हा हा कर की.
ऋग्वेद पण आलेला आहे माझ्याबरोबर.
हवा हवा येईन मस्त.
तर अशा पद्धतीने इथे रात्रभर या कैऱ्या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अशी सुंदर अशी इथं सांडग्याची भाजी झालेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.